नमस्कार, आज आपण वालाचं बिरडं बनवतोय. काही जण याला डाळिंब्याची उसळसुद्धा बनवतात. ही आमच्या कोकणी पद्धतीने केलेली डाळिंब्याची उसळ आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी एक वाटी हे कडवे वाल घेतलेले आहेत. कडवे वाल असतात आणि गोडे वालसुद्धा असतात. गोड्या वालांना पावटे म्हणतात. कडवे वाल हे असे दिसतात, थोडेसे लालसर असतात. रात्रभर भिजत ठेवायचे, दुसऱ्या दिवशी यातलं पाणी काढायचं आणि एका सुती कॉटनच्या कपड्यात बांधून त्याला छान असे मोड काढून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त असे याला हे मोड आलेले आहेत आणि आता याची आपण उसळ बनवूया. तर इथे पहा, मी एक मसाला तयार करायचा आहे. अर्धी वाटी भाजलेलं सुकं खोबरं घेतलेले आहे. एक मध्यम आकाराचा कांदा थोडासा हलका भाजून घेतला आहे. दहा बारा लसणीच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. मिक्सरमध्ये घालून छान असं याचं वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊयात. तर इथे पहा, कढईमध्ये साधारण तीन मोठे चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालूया थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. थोडंसं जिरं घातलेलं आहे पाव टीस्पून आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे फोडणीकरता. आणि त्यानंतर इथे पहा, मी एक एक लहान कांदा अगदी बारीक चिरून फोडणीकरता घातलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा एखाद दोन मिनिटभर इतकं आणि त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा चिरून घालायचा आहे आपल्याला ह्यामध्ये. कांदा टोमॅटो छान असं तेलामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद घातली आहे मी. दोन चमचे मालवणी तिखट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो कुठलाही घातला तरीसुद्धा चालू शकेल. आणि मसाला आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे जितकं तिखट हवं आहे त्यानुसार घालायचा आहे. तर मसाला परतून झाला आहे आपला. आता ह्यामध्ये आपण हे मोड आलेले वाल घालतोय. तर इथे मी हे सगळे वाल असे फोडणीमध्ये घालून घेतलेले आहेत आणि एक लहान बटाटासुद्धा घातलेला आहे, त्याच्या अशा फोडी करून घातल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला चमच्याने छान असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे आणि छान असा आपली ही परतूनसुद्धा झालेला आहे. आता आपण जो मसाला म्हणजेच वाटण तयार केलं आहे तो यामध्ये घालते मी. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता मसाला छान असा मिक्स करून घेतला आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मी ते घातलेलं आहे. तुम्हाला जितकी भाजी दाटसर किंवा पातळ हवी असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. चमच्याने छान एकदा सगळं व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे.
तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ही करू शकता, पण कुकरला करताना फक्त दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर इथे पहा मी हे झाकण ठेवलेलं आहे आणि त्यावर थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपण ही वाफेवर छान पंधरा ते वीस मिनटं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. तर पंधरा मिनिटानंतर इथे मी हे झाकण काढलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी भाजीलाही उकळी आलेली आहे. चमच्याने एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडासा मी गूळ घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण गूळ घातल्याने छान अशी चव येते, नाही घातला तरीसुद्धा चालू शकेल. परत एकदा दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आणि इथे पहा ही दहा मिनिटं झाली आहेत पुन्हा एकदा, आणि हे झाकण मी काढलं आहे. छान अशी चमच्याने एकदा भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. बटाटासुद्धा व्यवस्थित हा शिजलेला आहे. हा पहा इथे मी एक बटाट्याची फोड काढून घेतली. व्यवस्थित असा बटाटासुद्धा शिजलेला आहे आणि वालसुद्धा शिजलेले आहेत. गॅस बंद करायचा आणि वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशी आपली ही डाळिंबाची उसळ म्हणजेच वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. अगदी मस्त अशी झणझणीत ही वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.